आत्ता मला असं वाटतं जेवढ्या गोष्टी आपल्याला हातात शक्य आहेत तेवढ्या तर गोष्टी केल्या पाहिजेत. मी दरवेळेला सांगत असतो की बाबा चार प्रकारच्या जमिनी आहेत. एक आहे मुंबई महानगरपालिकेची, एक आहे राज्य सरकारची, एक आहे केंद्र सरकारची आणि एक आहे खाजगी. या तिन्ही जागांच्या वरती झोपडपट्ट्या होतात. खाजगीवरती गोदरेजची तशीच्या तशी इंटॅक्ट लँड आहे, कारण त्याला आईबाप आहे. आपल्याकडे कुंपणच शेत खात आहे. आणि त्याच्यामुळे आज ज्यांना तुम्ही गाड्यांची लायसन्सेस देताय त्यांना हे शिकवलंही जात नाही कुठे गाडी पार्क करायची आणि कुठे कसं वागायचं, कारण त्यांना कोणत्याही प्रकारचा दंड नसल्यामुळे किंवा कोणत्याही प्रकारची त्यांना भीती नसल्यामुळे या सगळ्या गोष्टी शेवटी सरकारची अशा बाबतीत नको तिकडे भीती दाखवतात. कळलं का? की तुम्हाला काय ते नवीन काय फ्रेज आणली, नक्षल काय,
शहरी नक्षलवाद.
हा अर्बन नक्षल.
अर्बन.
हे अर्बन नक्षलपेक्षा इथे शिस्त लावा ना, इथे गरजेचे आहेत. उद्या ज्या प्रकारच्या जमिनी ज्या त्या गौतम अदानीच्या घशात घातल्या जात आहेत, काय होणार मला जर सांगा तिकडे त्या धारावीमध्ये कुठचे रस्ते आणि कुठचं काय करणार आहेत. आपल्याकडे नुसत्या स्कायस्क्रॅपर्स होत आहेत, उंच इमारती होत आहेत, परंतु खाली काय आहे? आज पुण्यासारखी परिस्थिती, पुण्यात तुम्ही जाऊन बघा, म्हणजे तुम्ही थायलंडला जाऊन बघा, नुसते मोनोरेल्स आणि ह्यांच्या तुमच्या फ्लायओव्हर्स आणि ब्रिजेसने ह्यांनी नाही प्रश्न सुटणार. तुम्हाला व्हेकल कंट्रोल करायला लागतील. आज अनेक ठिकाणी तुम्हाला आठवत असेल, मागे एक आंदोलन झालं होतं, तुम्हाला आठवत आहे, आम्ही पक्षातर्फे घेतलं होतं खोट्या टॅक्सी आणि खोट्या रिक्षांचं. आज असंख्य प्रमाणामध्ये, हजारोच्या प्रमाणामध्ये आज तुम्हाला खोट्या टॅक्स्या आहेत, खोट्या रिक्षा आहेत, ज्यांना लायसन्सेस नाही आहेत, कोण चालवतंय, कोणाच्या नावावरती परमिट आहे, कोण चालवतंय, काही काही नाहीच आहे त्याला, धरबंदच नाही त्याला. याचं कारण कोणी तपासणार नाही, कोणी त्याच्यावरती विचार करणार नाही. चिरमिरी घेऊन सगळे सुटणारे आहेत, असं शहर नाही उभं राहू शकत. त्याच्यामुळे आजचा जो माझा जो विषय होता तो हा होता. आणि मला माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की विनाकारण आत्ता मला इतर कुठचेही पॉलिटिकल प्रश्न न विचारता कृपा करून जर समजा या विषयाचं गांभीर्य राखून जर समजा तुम्ही हा विषय लावलात तर मला आनंद होईल त्या गोष्टींचा. एवढीच फक्त माझी तुम्हाला विनंती आहे.
साहेब, याला
साहेब, मुंबईमध्ये बऱ्याच
सर, इसी को जोड़ के एक सवाल है. 2 दिन की बरसात में मुंबई में हर तरफ सड़कों पर खड्डे ही खड्डे हैं. एक दिन में 442 पॉटहोल्स रिपोर्ट हुए हैं. <clears throat> Concrete करने का दावा किया गया था, लेकिन लोग खड्डों में गिर रहे हैं. एक डेथ भी हो गई थी पवई में. आज भी कई लोगों से मिले जिनके
मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? रस्ते बनवणे आहे ना, रस्ते बनवणे हा साधारणपणे धंदा आहे, बरोबर? धंदा कशा अर्थाने बोलतोय मी, की टेंडर काढायची, रस्ते बांधायचे, ते खराब झालेच पाहिजेत. ह्याच्यामध्ये सगळं तुम्ही सगळा जो नेक्सस आहे ना तो सगळा तसाच आहे तो, की याच्यामध्ये ते खराब झाले पाहिजेत. खराब झाले की लगेच ते खड्डे बुजवायचं टेंडर निघतं आपल्याकडे. म्हणजे आपल्याकडे तो जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल त्याला कुठच्याही प्रकारचे पनिशमेंट होत नाही. खड्डे बुजवायचं कॉन्ट्रॅक्ट निघतं, त्याच्यात करप्शन होतं, पुन्हा नवीन रस्ते बांधण्यासाठी परत नवीन टेंडर होतं. हे ज्या प्रकारचं जे चालू आहे, गेली अनेक वर्ष सुरू आहे ना, या सगळ्या गोष्टींना लोक त्रासलेले आहेत, त्या खड्ड्यातनं जात आहेत, त्याच्यामध्ये अनेक लोक मृत्युमुखी पडतायत, परंतु जे करतायत त्यांनाच वारंवार निवडून दिलं जात आहे. आता त्यांना जर समजा पटत असेल की बाबा हे घ्यायला किती काही खड्ड्यात घाला नाही तर कशातही घाला, हे आपल्याला मतदान करणारच आहेत, हा जर विश्वास असेल तुम्हाला आयुष्यात चांगले रस्ते मिळू शकत नाहीत. करणाऱ्याच लोकांना जर समजा तुम्ही वारंवार निवडून देणार, कसे रस्ते तुम्हाला चांगले मिळणार? त्यांना असं वाटतंय आम्ही जे करतोय ते बरोबर करतोय. त्याच्यामुळे 400 खड्ड्यांचं काय घेऊन बसलात तुम्ही? आणि हा विषय फक्त मुंबईचा नाही आहे, हा सर्व शहरांचा विषय आहे. फक्त काय आहे प्रॉब्लेम, जे बाहेरच्या राज्यांमधनं येतात त्यांना महाराष्ट्रातले खड्डे दिसतात, फक्त त्यांची राज्य खड्ड्यात गेलेली दिसत नाहीत. सारखं चॅनलवरती आपलं दाखवायचं की मुंबईमध्ये काय झालंय आणि महाराष्ट्रामध्ये काय झालंय, बाकीच्या राज्यांमध्ये काय झालंय ते एकदा बघा.
पण बघायचं
बरोबर बोलतोय ना मी?
नाही आता याच्यावर सीएम यांनी काय म्हटलं आणि मुद्दा परत उपस्थित राहतो की तुमचं म्हणणं आहे की शहरांमध्ये मुंबई सीएम तुमच्या या सगळ्या गोष्टींवर त्यांचं काय म्हणणं आता सीएमचं, आणि दुसरं त्यालाच लागून तुमचा सगळ्यात मूळ मुद्दा परत असा येतो की मुंबई शहरावर सगळ्यात जास्त लोंढे येणं आणि याच्यामुळे परत
सॉरी, ऐकलं नाही मी. मुंबई शहरावरती नुसता लोड नाही येत आहे, तो ठाण्यावरती येतोय, तो पुण्यावरती येतोय, तो तुम्ही नाही, तुम्ही महाराष्ट्रातल्या सर्व शहरांवरती येतोय तो, हा एकट्या मुंबईवरती येत नाहीये.
पुन्हा ते MMR आपले जे
याचं कारण ज्या प्रकारे लोकप्रतिनिधींनी ज्या प्रकारे जागृत राहायला पाहिजे त्या प्रकारे ते होत नाही. प्रत्येक जण ते कसं आहे, पूर्वीच्या काळी एक ते वाक्य होतं ना, इंच इंच लढू, तसं आता लोकप्रतिनिधींचं एक वाक्य झालेलं आहे, इंच इंच विकू.
आणि त्या सगळ्या इंच इंच विकण्यामध्येच यांचा डेव्हलपमेंटला कोणाचाच विरोध नाहीये, पण त्याला कुठच्याही आकार उकार नसताना केलेली डेव्हलपमेंट ही तुमच्या अंगाशीच येणार. काय होतंय आपण, <laughs> ए पिल्लू इकडे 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 वरती काय झालं? काय माईक एवढा आहेस तू, काय झालं?
सर,
काय ह्याचं नाव रायनो. काय
ऐकायला तुम्हाला बाहेरचा पत्ता येऊ का?
<laughs> नाही, राहू दे, राहू दे.
तुम्ही बोलतानाच सुरुवात केली की इतके सगळे गंभीर विषय, बोलतानाच तुम्ही याच्याबद्दल उल्लेख केला की इतके सगळे गंभीर विषय असताना देखील कधी कबुतराचा विषय येतोय, कधी हत्तीचा विषय येतोय.
बोलताना सुरुवात केली म्हणजे
काल अजून एका पत्राचं खूप चर्चा होते की आता महाराष्ट्रात वराह जयंती साजरी व्हावी शासकीय याच्यानुसार, अधिकृतनुसार. हे सगळे विषय, या सगळ्या विषयांमुळे मूळ विषय बाजूला पडतायत. दरवर्षी पाऊस, दरवर्षी तेच गोंधळ आणि इतक्या मोठ्या विषयांना म्हणजे मुख्यमंत्र्यापासून सगळे दखल घेतात.
हे विषय मूळ मला तुम्हाला हेच सांगायचं आहे जे तुम्ही करणार नाही आहात, कळलं का? हे विषय आले की दाखवू नका, वादच होणार नाहीत. ज्यांना वाद घडवायचे आहेत, जर समजा तुम्ही त्याला फारसं महत्त्व दिलं नाही तर हे वाद होणारच नाहीत. हे जाणून बुजून केल्या जातात गोष्टी. म्हणजे मला एक गोष्ट कळली नाही, <clears throat> तुमच्या घरात जर समजा एक 4 उंदीर झाले तर त्याचं काय करता तुम्ही?
मारतो किंवा पळवून लावतो.
बरोबर ना? नाही नाही, गणपतीचं वाहन आहे म्हणून ठेवतो का आपण? नाही ना. मग असे कोण जैन लोक आहेत की जे कबुतरावरती बसून फिरायला जातात? काय त्या कबुतरांचं? बरं, फक्त कबूतर मेली नाही पाहिजेत, माणसं मेली चालतात. एवढी आज इथे आज रेल्वेखाली माणसं जात आहेत, इतर सगळी काय काय आपण त्याला खड्ड्यांमध्ये माणसं जात आहेत. माणसांपेक्षा कबुतरं महत्वाची आहेत. पण मला माहिती होतं की तो पॉलिटिकल सगळा विषय आहे, राजकीय विषय, आणि त्या राजकीय विषय तशाच प्रकारे तो ना तो लावायचा होता की जेणेकरून, आणि त्याच्यात त्यांना लक्षात आलं की ह्यांच्याकडनं काही रिस्पॉन्स मिळत नाहीये, कारण आम्हाला माहिती आहे की कुठे रिस्पॉन्स द्यायचा एवढं तर आम्हाला कळतं की नाही.
आणि हे मी आत्ता जे सांगितले हे खरं तर मूळ विषय आहेत, ज्या मूळ विषयांकडे आपण सगळे दुर्लक्ष करतो आणि नको त्या गोष्टीमध्ये आपण भरकटत जातो. आत्ता 2 दिवस पाऊस पडला म्हणून तुम्ही पाऊस दाखवलात.
साहेब, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटवरती इतका भर दिला जातो सरकारकडून, परंतु टाउन प्लॅनिंग या बेसिक विषयाबद्दल कुठलाही राजकारणी तुमच्याखेरीज बोलताना दिसत नाही.
अहो, या सगळ्या सरकारने ना इथे हा बंगला आहे माहिती आहे, इथे पांढरा बंगला आहे माहिती आहे, सेनापती बापटाच्या पुतळ्याच्या मागे, हा तो मोडकांचा बंगला आहे.
हो, चौकात.
ते इंजिनियर मोडक, त्यांना रोज येऊन नमस्कार केला पाहिजे. हे माहीम, दादर, वडाळा, हिंदू कॉलनी, परळ, नायगाव, ही सगळं टाउन प्लॅनिंग हे त्या मोडकांनी केलंय ब्रिटिशांच्या काळात. त्यांच्या नावाने तो मोडक सागर आहे. म्हणजे ह्या गोष्टी आपल्या समोर आहेत ना. आणि मला प्रश्न पडतो की हे कोणीतरी येणार, बाहेरून येणार आणि हे आम्हाला प्रश्न विचारणार काय मुंबईची परिस्थिती झाली आहे म्हणून. तो जो बाहेरून जो लोंढे येतात त्याच्यामुळे अनेक गोष्टी इथे उभ्या राहिल्या, अनेक प्रॉब्लेम्स तिथे उभे राहिले. बरं, हे काय मुंबईचं नाही, हे कुठच्याही शहराचं होऊ शकतं. उद्या जर समजा तुम्ही कुठच्या दुसऱ्या राज्यांमध्ये गेलात आणि इतकी माणसं जर त्या राज्यामध्ये लखनौमध्ये गेली, आता मला तुम्ही सांगा त्या कुंभच्या वेळेला त्या काय ते प्रयागराज, हा त्याची लोकसंख्या किती आहे प्रयागराजची?
प्रयागराजला.
काय किती असेल?
40-50 लाख मॅक्सिमम.
40 लाख.
40.
आता 40 लाख लोक राहतात तिकडे. कुंभसाठी जर समजा काही कोटी माणसं गेली तर त्याचं काय होईल? तिकडे तर जाऊन परत आले, इकडे तर येत आहेत आणि राहत आहेत. काय होईल मला सांगा या शहरांचं? आज तुम्ही नुसतं पत्रकार म्हणून विचार करू नका. उद्या तुमची मुलं आहेत, त्या मुलांची मुलं आहेत, ती इथे राहणार आहेत, कशी राहणार आहेत?
नाही, तुम्ही बोलताना फक्त असं की सीएम काय म्हटले मग ओडीओचं?
So one of the
सांगितलं ना मी करणार आहेत म्हणून. हे मी पहिल्यांदाच मला असं वाटतं सुरुवात करतानाच सांगितली होती. काय सुरुवातीला बोलताना,
नाही नाही, पण दरवेळेस पाणी भरणार नाही मुंबईमध्ये, जे नाही ते
Sir,
ए बाबा हे प्रश्न तुम्ही आता कसं आहे, मी सगळ्या गोष्टींचा आत्ता बोलायला नव्हतो गेलो.
कर, नाही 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 नाही, पण
मी आत्ता बेसिक विषय होता तो म्हणजे ट्रॅफिक आणि रिडेव्हलपमेंटमुळे होणारं वाहनांची रस्त्यावरती येणं, हा आत्ता सगळ्यात मोठा गंभीर विषय आहे. अनेक गंभीर विषय आहेत, त्यातला हा एक गंभीर विषय आहे, तो मी आत्ता बोलून आलो.
Sir, one of the reason for the traffic congestion is the missing link. There are 22 missing links.
Missing?
According to the development plan of 1991 and 2034 of the BMC, there are 22 planned roads. If implemented, there will be no need for coastal roads or external roads. But that doesn't seem to be in planning at all.
प्रश्न असा आहे ना की आपल्याकडे कायदे आहेत, बरोबर आहे? आपण लॉ अँड ऑर्डर म्हणतो ना, सो लॉ आहे, ऑर्डर नाही आहे. आपल्याकडे कायदे आहेत, आपल्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, परंतु या प्रकारची कोणतीही गोष्ट काय, मी तुम्हाला तेच सांगतो ना की हा विषय गंभीर महत्वाचा आहे, हेच मुळात राज्य सरकारमध्ये मान्य होत नाही ना. हे राज्य सरकार फक्त नाही म्हणत मी, अगोदरची सगळीच राज्य सरकार, तुम्ही कोणत्याही राज्यामधल्या राज्य सरकारमध्ये टाउन प्लॅनिंग असा विषयच येत नाही. आपल्याकडे डीपी बनतो पण टीपी नाही बनत. म्हणजे सरकार बसणार त्याच्यावरती, डेव्हलपमेंट प्लॅनवरती. कशासाठी? कारण जमिनी विकता येतील, इथे हॉस्पिटल टाका, कोणाशी बोलून घ्या, इकडे अजून हे करा. पण टाउन प्लॅनिंग म्हणून जी गोष्ट असते, आता मी मगाशी माझा विषय अर्धवट राहिला पुण्याचा. पुण्याची परिस्थिती तर आत्ता अशी आहे की पुणे साधारणपणे एखाद्या शहराची लोकसंख्या किती असते ना त्याच्याप्रमाणे साधारणपणे तिथे 15% रस्ते लागतात. आत्ता पुणे शहराची परिस्थिती अशी आहे की तिकडे साधारणपणे 8 का 7 का 8% फक्त रस्ते आहेत, कारण रस्ते जुनेच आहेत. ह्या बाजूनी पुणे वाढतंय, पण पुण्यात जर समजा बघितलं तर रस्ते तेवढेच आहेत. त्या ठिकाणी आज मुंबईमध्ये रस्ते तेवढेच आहेत, त्या ठिकाणी जर समजा तुम्हाला इमारती येत गेल्या आणि 50च्या ठिकाणी 500 माणसं आली, कसं होणार मला जरा सांगा. आता माझी सीपी पण तेच बोलवते, तुम्ही मला असं वाटतं की मला तुम्ही सीपीना भेटा एकदा या विषयामध्ये. ते म्हणाले की तिकडे आता जे हे काय तुमचं झालं ना फिनिक्स आणि ते सगळं काय कोण तो अजून कोण
Parade.
India bulls वगैरे, त्या लोकांना सांगितलं होतं की तुम्ही बिल्डिंग इमारती आतमध्ये घ्या, रस्ता वाढवता येईल वगैरे, काही नाही, लक्षच नाही. आणि संध्याकाळी म्हणे तिथे त्या रस्त्यावरती अचानक 6-6 8-8 हजार गाड्या बाहेर पडतात. कशा पुरणार गोष्टी तुम्हाला?